आलं लक्षात? मोबाईलवर अपलोड जर केला तर त्या मोबाईलवरून तुम्ही त्या व्हिडिओची लिंक काय करू शकता, एकाला पाठवू शकता. मी तुम्हाला वसईचा एक माझा मित्र आहे चार्ल्स रिबेलो म्हणून, तो तिथला झेडपी शिक्षक आहे. कालच त्याने सकाळी सकाळी त्याचा व्हिडिओ जो आहे मुलांचा तो मला पाठवला आणि त्याने सांगितलं की हा चुलणा गाव माहिती असेल, वसईमध्ये चुलणा गाव म्हणून आहे, त्याचाच मी पेज ओपन करतो.
वरती बघा सर. आहे आमचा फोटो घे.
ए ठोके सर
चुलणा चार्ल्स रिबेलो
पहिले शूटिंग करायचं आवडा मोबाईल ते
तिथले शिक्षक आहे, दाखवतो म्हणजे फोटो दाखवतो तुमच्या लक्षात येईल.
युट्यूबला जाईल. कुठं
अहो व्हिडिओ हे लाव की हे व्हिडिओ दुसरं हे काय बाजूला.
युट्यूबला नंतर मग
नाही नाही, हे बंद करा, हे लाईट बंद करा.
लाईट बंद करा तुमचं.
काय बोलतो शिक्षक आहे झेडपीचा, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती हा त्यांचा वर्गातला व्हिडिओ पाठवला आणि मला सांगितलं की हा युट्यूबवरती अपलोड करा. मग युट्यूबवरती अपलोड केला आणि त्याची लिंक जी आहे ती या ठिकाणी मी खाली दिलेली आहे. तुम्ही किती पण मोठा व्हिडिओ शूट करा, एक तासाचा शूट करा, आपण वर्गामध्ये जे काही फळ्यावर लिहितो ते एका मुलाला किंवा एका शिक्षकाला शूट करायला सांगा आणि ते सगळं जे सगळं तुम्ही काय करू शकता, अपलोड करू शकता. बरं, ह्या प्रशिक्षणाच्या नंतर जर आपल्या युनियन म्हणा किंवा इतर माध्यमातून जर आपण असे ट्रेनिंग जर ठेवले एक एक विषय, तर आपण त्याचं वेगळं वर्कशॉप घेऊ. जे जे इंटरेस्टेड लोक आहेत, जे जे इंटरेस्टेड आहेत, तर आपल्यातले काही शिक्षक याचं प्रशिक्षण घ्यायला नाशिकला सुद्धा गेले होते, माहिती आहे तुम्हाला? काही आहेत हौशी शिक्षक सुद्धा आहेत आणि काही काही लोकांची इच्छा असते पण नाही जात आहे, तर आपण पण हे करू शकतो, मग अशी लिंक देऊ शकतो, आपण टाकू शकतो. कारण प्रत्येक शिक्षकामध्ये काही ना काहीतरी वेगळेपणा आहे, बरोबर आहे? माझ्याकडे टेक्नॉलॉजीचं बऱ्यापैकी नॉलेज असेल तर मॅडमकडे एखाद्या विषयाचं नॉलेज चांगलं असेल, या मॅडमकडे आणखीन काहीतरी वेगळं चांगलं असेल.
आता काय झालं शूटिंग, आता काय करू?
शूटिंग केलं, संपवा, सेव्ह करा, सेव्ह करा आणि तो व्हिडिओ तुम्हाला.